New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शालेय वयातच राजर्षी शाहूंच्या विचारांचे बीजरोपण शालेय विद्यार्थ्यांवर करण्यात शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरलं आहे. राजर्षी शाहूंच्या विचारांचे खरे वारसदार म्हणून संस्थेच्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर जयसिंग पवार यांनी इथे बोलताना काढले. शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या राजर्षी शाहू विचार व प्रचार परीक्षेचा पारितोषिक वितरण समारंभ शाहू स्मारक भवनात झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त उद्योगपती PM Shaikh, राधानगरीच्या तहसीलदार सौ अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र घाटगे, कोल्हापूर जिल्ह्यातील पहिले ग्रामसेवक शंकरराव केंबळकर, शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज, सचिव जावेद मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी बोलताना राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्पर्धा परीक्षांसाठी पूर्वतयारी म्हणून शाहू छत्रपती फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या राजर्षी शाहू विचार प्रचार परीक्षेचा समावेश करावा लागेल, असे मत व्यक्त केलं. रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त BM Shaikh यांनी आपण ज्या संस्थेत शिकलो आणि ज्या रयत शिक्षण संस्थेत विश्वस्त म्हणून काम करत आहे, त्या संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील राजर्षी शाहूंना गुरुस्थानी मानत होते. अशा राजर्षी शाहूंचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यात शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. या कार्यक्रमात फाउंडेशनचे संचालक नवाब शेख यांची महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा सचिवपदी निवड झाल्याबद्दल, तर निसार मुजावर यांची National Union of Postal Employees या संघटनेच्या जनरल सेक्रेटरीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री राजेंद्र घाटगे, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांची मनोगते झाली. नवाब शेख यांनी आभार मानलं, तर सूत्रसंचालन सौ सादिया मुजावर यांनी केलं.